प्रयत्न करतायत, थेट घोषणाबाजी दिली. पोलिसांनी तात्काळ त्यांना त्या ठिकाणाहून बाहेर काढलेलं आहे.
हम्म हम्म
आता सगळ्यांना या ठिकाणी बाजूला घेण्यात पोलिसांनी ठेवलेलं आहे. आणि आता जर आपण बघितलं तर या ठिकाणी पुन्हा एकदा अजित पवारांच्या भाषणाला सुरुवात झाली आहे. कदाचित अजित पवार यांना कार्यक्रम संपल्यानंतर पुन्हा एकदा भेटतील, मात्र अशा पद्धतीने या सगळ्या कार्यकर्त्यांनी बच्चू कडूंच्या मागणीवर दादांनी लक्ष घालावं यासाठी थेट कार्यक्रमामध्ये गोंधळ घातलाय.
हम्म अगदी मिकी, मात्र आपण दृश्यांमध्ये बघतोय की एकीकडे हे कार्यकर्त्यांना कार्यक्रमाच्या इथून बाहेर आणण्यात आलंय, मात्र पोलीस त्यांना सध्या घेऊन जाताना दिसतात गाडीमध्ये घालून.
अगदी जर आपण बघितलं तर हे कार्यक्रम या ठिकाणी जे आहे ते नियोजित कार्यक्रम आहे दादांचं, हे हळूच या कार्यक्रमाच्या स्थळी या ठिकाणी घुसलेले आहेत.
हम्म
खरं तर हे सगळ्या शिक्षकांचा कार्यक्रम आहे, मात्र असं असताना हे शेतकरी अर्थात संघटनेचे शेतकरी आहेत, बच्चू कडूंचे समर्थक आहेत, ते गपचूप जाऊन आत बसले.
हम्म
कार्यक्रम सुरू होऊन जवळपास एक तास झालेला आहे, मात्र जेव्हा उपमुख्यमंत्री अजित पवार भाषणाला थांबतात तेव्हा एकच ते गोंधळ करायला सुरुवात त्यांनी केलेली आहे आणि त्यामुळेच पोलिसांनी या सगळ्या शेतकऱ्यांना ताब्यात घेतलेला आहे, गाडीमध्ये घातलेला आहे. पोलीस बंदोबस्त असताना देखील कडेकोट या ठिकाणी ते आतमध्ये अशा पद्धतीने जातात आणि आतमध्ये जाऊन गोंधळ घालतात.
हम्म
नेमकं त्यांचं इंटेन्शन काय होतं, पोलिसांची माहिती आहे की त्यांच्याकडे काळी शाई देखील असण्याची शक्यता आहे, कदाचित ते ते सुद्धा करू शकले असते. मात्र आता पोलिसांनी या शेतकऱ्यांना ताब्यात घेतलेलं आहे.
बरं,
ज्या पद्धतीने ते घोषणा देत होते आणि उपमुख्यमंत्री जेव्हा भाषणासाठी उभे राहतात, कार्यक्रमामध्ये भाषण देतात, त्यावेळी जाणून बुजून सगळेजण जोरदार घोषणाबाजी द्यायला सुरुवात करतात आणि संपूर्ण या सभागृहामध्ये एकच
ठीक आहे मिकी मिकी अगदी काही क्षणांसाठी तुम्हाला थांबवते, कारण आंदोलकांना जिथे बाहेर आणण्यात आलेलं आहे ते काहीशी घोषणाबाजी करतात किंवा माध्यमांशी बोलतात, आपण बघूयात.